आत नाही.
अच्छा, म्हणजे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या अभिलेखावर जे नुकसानीचा आकडा आहे तो खरा आहे?
खरं आहे ना. मी तर रोडला थांबलो होतो, त्यांनीच येऊन बघितलं प्रत्यक्षात, त्यांनीच त्याच्यात वर्डिंग केली. त्यामुळं फक्त पंच म्हणून जे दोन चार लोक होते त्यांना विचारलं हे खरं आहे का काय, त्यांच्यानुसार उद्या की असं लोकांच्या याच्यातून ऐकायला भेटू नये की बाबा राम जगतापनं संबंधित कर्मचाऱ्याला दबाव टाकून असं लिहून घेतलं असेल तसं असेल, असं काही नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मी लांब होतो त्यांच्यापासून.
अच्छा.
तुम्हाला काय दिसतं प्रत्यक्षदर्शनी काय वाटतंय तुम्ही?
आ, तला तलाट्याचं नाव काय, मंडळ अधिकारीचं नाव काय, हे दोघं आलते का?
आता हा तलाट्याच इंगळे मॅडम म्हणून नाही तर, आणि मंडळ अधिकारी
हम्म, हम्म, हम्म. तर मंडळ अधिकारी बांगर साहेब हे, अच्छा, हे दोन, अच्छा, दोन कर्मचारी येऊन या ठिकाणी पंचनामा केलेला
बांगर बांगर साहेब बांगर साहेब मंडळ अधिकारी बांगर साहेब. हो. आणि त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये अँगल कॅम्पमध्ये फोटो काढलेले त्यांचे पंचनामा करतानाचे वगैरे सगळे.
आहे. अच्छा अच्छा.
आणि ते स्वतः शेतामध्ये मोसंबीच्या बागेत उभा राहून, पाण्यात उभा राहून त्यांचे फोटो आहेत.